हाय यूट्यूब फॅमिली, मी Poojasunil Mane अगदी मनापासून तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही सर्वजण कसे आहात? मस्त ना? मस्त राहा, स्वस्थ राहा आणि माझे रोज नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. आणि आज व्हिडिओ बनवण्याचं विशेष म्हणजे की आम्ही चाललेलो आहोत बाहेर. ते पुढे तुम्हाला समजेलच कुठे जाणार आहेत ते. पण इथे बघा, आम्ही घेतले एवढी मोठी बॅग. तिथं झालेत कपड्यांचा पसार. मी आशा करते की तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील, पण तुम्ही मला नक्की सांगा की तुम्हाला शॉर्ट्स व्हिडिओ आवडतील की ब्लॉग्स, आणि शॉर्ट्समध्ये कुठले व्हिडिओ, कॉमेडी, जय भीम सॉन्ग की हिंदी सॉन्ग, हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जिकडे आम्ही जाणार आहोत तिकडे जाण्यासाठी अशी थोडीशी शॉपिंग केलेली आहे. हा येल्लो कलरचा टी शर्ट विराजला घेतलाय, फुल हँड आहे, मस्त आहे, त्याला आवडलाय भरपूर. आणि त्याच्या आवडतीचा तर हाच कलर आहे पहिला, तर रेड कलर, म्हणून त्याला हा एक टी शर्ट घेतलाय. श्रुतीला घेतलाय हा एक, आणि ही पॅन्ट त्याच्यासोबत. आणि हे विराजचे शूज, श्रुतीचा शूज आणि विराजची पॅन्ट आहे छोटी. आणि ही आहे श्रुतीचं जॅकेट. थंडी भरपूर आहे ना, त्याच्यासाठी हे आहे विराजचं. आणि ह्या सगळ्या कपड्यांवरतून तुम्हाला समजलंच असेल की आम्ही कुठे चाललो आहोत ते, पण नंतर तुम्हाला समजेलच कुठे चाललो, का चाललो. चला तर मग मी आता बॅग पॅक करून घेते. आणि हो, तुम्हाला इथून पुढे रोज नवनवीन आणि मजेशीर ब्लॉग्स पाहायला भेटतील. मला आशा आहे की तुम्हाला ते खूप आवडतील. आता आम्ही आहोत पुण्यामध्ये.
Auto sir, auto. Sir.
Viraj इकडे बघ. आता आम्ही आलो आहोत पुणे येथे. इथून आहे आमची ट्रेन. विराज, आई आली ते. आई पण आली आहे आता. आई माझ्यासोबत येणार आहे. यांनी काय येणार नाही तर यांनी फक्त सोडवायला आले तिथपर्यंत, लगेच वापस जाणार आहेत.
श्रुती, आता आली आहे ट्रेन. आता आम्ही बसणार आहोत. निघाले ते बॅग घेऊन. आई आले, श्रुती आणि यांनी उभा राहिले. त्यांनी आता सोडून वापस जाणार आहेत.
जेवणाचा डबा तुम्हाला चिकून.
हा.
जेवणाचा डबा.
यांना नाही सुट्टी, त्याच्यामुळे यांनी काय आम्हाला बसवून लगेच वापस जाणार आहेत मुंबईला. भोपाल है ना श्रुती? भोपाल. तुम्ही बघू शकता, बघा इकडे किती हिरवेगार सगळे शेती, सगळे शेतीमध्ये गहू आणि शेंगा, भुईमुगाच्या शेंगाची झाड आहे ती. ती हिरवीगार दिसते.
मिलिटरी.
मिलिटरी.
मिलिटरी. मिलिटरी. बाजून एक ट्रेन. मम्मी, आपण कुठे आला? पंजाब. मम्मी, आपण कुठे आला?
झाशी, झाशी, झाशी. पलीकडलं काही सुद्धा दिसत नाही, जास्त दुकान.
Good morning. Good morning.
काय श्रुती?
Good morning.
Good morning. आता आम्ही आलो आहोत जवळजवळ पंजाब येथे. हे बघा, बघू शकता बाहेर.
ट्रेन मध्ये आला ना?
आमचा प्रवास होता पुणे टू पंजाब. आता आम्ही पंजाब येथे पोचलेलो आहोत. बघू शकता, ट्रेन चाललेली आहे. आजी आले आम्हाला न्यायला आणि वहिनी, एक मिनिट, आजू वहिनी सोबत गेलेत विराज आणि श्रुती. आई चालले. बॅग मोठे आहेत हा. विराज, श्रुती.
काय झाला प्रवास?
चांगला झालाय. सांगतो की अर्धा घरी व्हिडिओ.
मैं जाता अप्रैल में, मार्च अप्रैल में। तब दुनिया यानी कि पूरी वेकेशन पे जाती है। इतनी होता है ना कि मज़ा आता है घूमने का।
उस टाइम धूप भी चालू होती.
धूप चालू होती है जब
फायनली आता आम्ही घरी पोचलेलो आहोत. बघू शकता, हे बघा, विराज बसलेला आहे, तिकडे साहिल आहे, श्रुती, आजू आले. तर चला तर मग भेटूया नंतरच्या पुढील नवीन नवीन व्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय.